बघा, गणित जे दिलेलं आहे ना हे भंडारा पोलीस भरतीचं मुळीच नाही आहे आणि हा प्रश्न चुकीचा आहे, कारण की भंडारा पोलीस भरतीला विचारलं होतं दोनशे चाळीस लिटर आणि इथे दिलं होतं एकशे अठ्ठावीस. तर ह्या ज्या कोणी मायबाप अकॅडमीवाल्याने केलेलं आहे पोरांच्या भवितव्याशी, एक वर्ष झाले पोरं मला अशा प्रकारचं काहीतरी गणित पाठवत होते, तर मी त्यांना दोनशे चाळीस आणि एकशे अठ्ठावीसवालं पाठवलं, पण पोरं मला म्हटलं की हे गणित काहीतरी वेगळं आहे, आत्ताच मला रिसेंटली कोणतरी लक्षात आणून दिलं. त्यानंतर मी हे गणित बघितलं तर हे प्रश्न तर साफ चुकीचा आहे की भंडारा पोलीस धरी भरतीला विचारलेला एकशे अठ्ठावीस आणि याचा आहे. आणि दुसरं म्हणजे चला ठीक आहे, हा चाळीस चाळीस आणि सेम गणित ठेवलं तर सेम ऑप्शनसाठी इथे आठ लिटर यायला पाहिजे. तर मी तुम्हाला दोन्ही गणितं ट्रिक्स आणि कन्सेप्टने एक्सप्लेन करून सांगतो, तुम्ही दोन्ही गणिताकडे नीट लक्ष द्या, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारचे गणित आले तर तुम्ही ऐन परीक्षेत गोंधळणार नाहीत. ठीक आहे, तर बघा ट्रिक, पहिले तर जे एक्झामला आलं होतं दोनशे चाळीस आणि एकशे अठ्ठावीस लिटर, ठीक आहे, ते बघून घ्या. आणि माझे मायबाप अकॅडमी जे कोणी असणार आहे पोरांना शिकवणाऱ्या, त्यांना आवर्जून विनंती आहे माझी की असे चुकीचे प्रश्न काढत जाऊ नका. जर तुम्हाला समजत नाही तर कृपया करून प्रश्न टाळलेले बरे. ठीक आहे, चुकीचं शिकवण्यापेक्षा चुकीचे प्रश्न टाकलेले बरे. बघा हे गणित पहिले सोडवतो मी शॉर्ट ट्रिकने. पहिले तर वीस टक्के ह्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. आता पोरांना एकदा वाचल्यानंतर थोडासा अंदाज आला असेल काय गणित आहे, पण आता भरपूर जणांना ट्रिक ट्रिक लागते, तर ट्रिक मी घेतो, त्याच्यानंतर कन्सेप्टने पण एक्सप्लेन करून सांगतो आणि ट्रिकसुद्धा एक्सप्लेन करतो. वीस टक्के काय झालेलं आहे बघा, वीस टक्के काढलं. वीस टक्के म्हणजे काय, तर आता तुम्ही एवढं हुशार झालंच असेल, माझं एवढं दिवसाचा क्लास करतात, तर वीस टक्के म्हणजे एक छेद पाच. वीस टक्के म्हणजे हे टक्केवारी चिन्ह असतं भागीला शंभर म्हणजे एक छेद पाच येतो. ठीक आहे, म्हणजेच काय, जर तुमचं मिश्रण पाचचं असेल, ठीक आहे, तर ते एक पार्ट काढून घेतला असेल आणि त्यामध्ये एक पार्ट हे केलं असेल, म्हणजे आता जर दूध प्रथम तुमच्याकडे पाच होतं तर शेवटी शेवटी दूध किती राहिलेलं आहे, एक काढून घेतल्यानंतर चार राहिलेलं आहे. आता तुम्हाला ही तर झाली दुसरी पद्धत, पण ही कशी आहे, सक्सेसिव्ह आहे, म्हणजे एक झाली की लगेच आहे. ठीक आहे, मग ह्याच्यामुळे काय होतं की आपण लगेच खालच्या खाली आधीची प्रोसेस आधी लिहा किंवा नंतर लिहा, काही फरक पडत नाही. मग मला डायरेक्ट उत्तर माहिती आहे दहा टक्के, म्हणजे मी ऑप्शनवरनं घेतला तर काय येतं दहा भागीला दोनशे चाळीस, दहा लिटर काढून टाकलं आहे ना पहिलं, एक्सचे मान जर ठेवला मी तर इथे येईल एकशे चोवीस, हा आला एक छेद पाच, हा आला एक छेद चोवीस. मग मी एक छेद चोवीस म्हणजे काय, चोवीस जर लिटर माझ्याकडे सुरुवातीला दूध होतं तर आता एक लिटर एक लिटर काढून घेतलेलं आहे, आता तेवीस राहिलेलं आहे. आता हे काय झालेलं आहे, गुणाकार करा यांचा, किती येईल एकशे वीस. शेवटी दूध किती राहणार आहे ब्याण्णव. आणि ह्याच्यामधला फरक म्हणजे हा काय आहे, सुरुवातीला किती होतं दूध, सुरुवातीला दूध होतं एकशे वीस लिटर, शेवटी किती राहिलं ब्याण्णव. आणि ह्याच्यामध्ये कितीचा फरक आहे, तर ह्याच्यामध्ये तुम्ही म्हणाल की कितीचा फरक आहे, एकशे वीस, एकशे वीस वजा ब्याण्णव किती आला, आठ हातचा आला एक, दोन अठ्ठावीस. ठीक आहे, अठ्ठावीसचा फरक आहे. मग अठ्ठावीस लिटर काय आहे ह्या पहिल्या दुधामध्ये आणि शेवटच्या दुधामध्ये जर अठ्ठावीसचा फरक आहे तर अठ्ठावीस लिटर काय असणार आहे? पाणी, कारण की तुम्ही पाणी काढून पाणीच टाकत आहात. पण गणितात काय दिलं की दूध नसून किती आहे ह्याच्यामध्ये दोन दोनशे चाळीस आहे. ठीक आहे, आणि शेवटी काय दिलेलं बघा, ह्याच्यामध्ये कितीचा एकशे अठ्ठावीस लिटरचा फरक आहे. पण ह्याच्यामध्ये जर फरक काढला ब्याण्णव आणि एकशे अठ्ठावीसमध्ये, ब्याण्णव आणि एकशे अठ्ठावीसमध्ये, कारण की शेवटचं दूध बघा काय दिलेलं आहे, दूध आणि पाण्यातील शेवटचा फरक जो आहे एकशे अठ्ठावीस लिटरचा आहे. मग ह्या दोघांचा जर फरक काढला तुम्ही, शेवटी दूध आणि शेवटी पाणी, तर ह्याच्यामध्ये कितीचा फरक असणार आहे? बारा, खाली राहिले चार, हातचाला एक सहा, चौसष्ट लिटरचा. पण हे बघा इनिशियली दूध एकशे चाळीस नसून किती होतं, एकशे वीस नसून दोनशे चाळीस होतं, म्हणजे याला दोनने गुणलं तर प्रत्येकाला दोनने गुणून बघा किती येणार आहे. शेवटी दूध किती आहे? चार, नऊ दोन्ही अठरा, एकशे चौऱ्याऐंशी लिटर दूध आहे शेवटी. त्याच्यानंतर सेम तसंच जर पाणी काढलं तर किती येणार आहे? छप्पन्न लिटर, आणि ह्याला दोनने गुणल्यानंतर किती झाले? एकशे अठ्ठावीस लिटर. कारण काय आहे फरक, दूध आणि पाण्यातला फरक हा किती आहे? चौसष्ट नसून एकशे अठ्ठावीस आलेला आहे. ठीक आहे, त्या कंडिशनमध्ये जर तुम्हाला विचारलं असतं की शेवटी दूध किती राहिलं तर ते एकशे अठ्ठावीस, पाणी विचारलं असतं तर छप्पन, आणि हे विचारलं असतं तर एकशे अठ्ठावीस, फरक दिलेलाच आहे ऑलरेडी. ठीक आहे, ह्या हिशोबाने तुम्ही जे काढलेलं आहे एक छेद दहा, सॉरी दहा छेद दोनशे चाळीस, म्हणजे पहिल्या कंडिशनमध्ये दहा लिटर हे ऑप्शन बरोबर आलं. आता जे दुसरं गणित मी सांगितलं की ह्याच्याऐवजी किती पाहिजे होते, ह्याच्याऐवजी पाहिजे होते आठ लिटर. ठीक आहे, सेम पद्धत आहे, सेम पद्धत. सुरुवातीला आता हे झालं पहिलं गणित, ठीक आहे, दोनशे चाळीस घेऊन. दुसऱ्या पद्धतीने, दुसऱ्या गणिताने कसं करणार, चाळीस लिटरच ठेवलं मी. ठीक आहे, इनिशियल आणि फायनल दूध. ठीक आहे, पहिले तर पाचास चार समान राहणार आहे कारण की वीस टक्के आहे. दुसऱ्या कंडिशनमध्ये मी सेम ऑप्शन ठेवून बघितला, चाळीस दहा छेद चाळीस, म्हणजे चाळीस लिटरपैकी दहा लिटर काढून रिप्लेस केला. म्हणजे पहिले जर दहा चार लिटर दूध असेल तर आता किती असणार आहे, एक लिटर काढून टाकलेलं असेल, म्हणजेच तीन लिटर राहिलेलं असेल. मग ह्या दोघांचा गुणाकार केला तर हा वीस आला, हा बारा आला, आणि शेवटी ह्या दोघांमधला जो फरक आहे तो आठ लिटर आहे, आठ लिटर आहे, आणि तो किती असणार आहे, पाणी असणार आहे. हे झालं शेवटी दूध. ठीक आहे, शेवटी दूध, हे झालं काय शेवटी पाणी, आणि पाणी आणि दुधातला फरक किती आलेला आहे, पाणी आणि दुधातला फरक आलेला आहे किती, तर इथे आलेला आहे चार. मग आता हे दोन वीस लिटर नसून किती आहे, चाळीस लिटर आहे. मग शेवटी दूध किती राहिलं असेल तर चोवीस लिटर राहिलेलं असणार. शेवटी दोघांमधला डिफरन्स आठ लिटर आला असेल, जो की गणितात आपण घेतलाच आहे. आणि ह्याच्यामध्ये किती आलेलं आहे, दोनने गुणला तर सोळा लिटर पाणी राहिलं असतं. सोळा आणि चोवीस किती होतात, चाळीस लिटर. ठीक आहे, तर शेवटी दूध आणि पाणी मिळून हे मिश्रण राहिलं असेल, एवढा फरक राहिला असेल. ठीक आहे, आता थोडासा कन्सेप्ट क्लिअर झाला असेल तरी पण आपण ट्रिक्सचा कन्सेप्ट पुरेपूर एक्सप्लेन करू आणि तुम्हाला ह्याचं कसं आहे सॉल्व कसं करायचं ते पण समजून सांगतो. ठीक आहे, कारण की सॉल्व करता नाही आलं तर काय अर्थ नाही कन्सेप्टशिवाय. ट्रिक्सची कन्सेप्ट सांगतो मी पहिले काय. बघा, पहिले तर वीस टक्के, आता हे काय आहे, एक काढून एक टाकला, एक काढून एक टाकला, अशी प्रोसेस कंटिन्यू झाली म्हणून यांचा गुणाकार होतो. मग वीस टक्के पहिले घ्या किंवा नंतर घ्या, सारखंच असणार आहे. वीस टक्के म्हणजे एक छेद पाच, आत्ताच आपण शिकलो थोड्या वेळाआधी, भागीला शंभर केलं तरी एक छेद पाच येतो. मग बघा ह्याचा अर्थ काय होतो की जर सुरुवातीला तुमच्याकडे दूध किती आहे इनिशियली, सुरुवातीला मराठीतच लिहितो, आपला अर्ध्याच्यावर क्राऊड काय मराठी आहे, सुरुवातीला, ठीक आहे, सुरुवातीला जे काही मिश्रण होतं ते किती होतं, पाच होतं. तर त्याच्यापैकी त्यांचं म्हणणं आहे हे काढून रिप्लेस केलं ना, हे काढला, वरचा भाग काढला, पाचचा एक भाग म्हणजे किती असतो वीस टक्के. मग पाच मधला एक भाग काढला तर आता शेवटी किती राहिला असेल, शेवटी राहिला असेल चार. ठीक आहे, ही पहिली लिहिली काय नंतर लिहिली काय. त्याच्यानंतर आता ह्याच्यावरती ट्राय करूया आपण, कशावरती, सेकंडवरतीच ट्राय करूया. ठीक आहे, या गणितावरती चाळीस आणि आठ लिटरवरती. बघा चाळीसपैकी मी पहिला ऑप्शन घेतला की दहा लिटर आहे, चाळीसपैकी दहा लिटर काढला. बघा ह्याच्यामध्ये की ह्याच्यामध्ये काय लिहिलं आहे आपण की पाच लिटर पूर्ण आपलं मिश्रण होतं, त्यापैकी एक भाग एक भाग काढला. मग सुरुवातीला जो भाग होता आपल्याकडे तो लिहिला मी सुरुवातीला, तो भाग काढल्यानंतर म्हणजे एक वजा केल्यानंतर चार राहील. तसंच सेम यांनी काय केलं की दहा लिटर पहिला ऑप्शन घेतला आपण, दहा लिटर काढला कितीपैकी तर एकूण मिश्रणापैकी, कारण काय काढून टाकला म्हणजे टोटल मिश्रण किती होणार आहे चाळीस. मग आता बघा एक छेद चार म्हणजे चार जर माझं पूर्ण मिश्रण असेल तर त्यापैकी एक भाग मी काढून टाकलेला आहे. मग आता शेवटी माझ्याकडे तीन लिटर हे दूध राहणार आहे. या दोघांचा गुणाकार केला तर हे येईल वीस, हा येईल बारा. बघा हे आहे शेवट सुरुवातीला दूध, ठीक आहे, हे आहे सुरुवातीचं दूध, हे आहे सुरुवातीचं दूध, हे आहे शेवटचं दूध. ठीक आहे, शेवटी एवढं दूध राहिलं आहे बारा. आणि ह्याच्यामधला जो फरक आहे ते काय असणार आहे तुमचं पाणी, ते काय असणार आहे तुमचं पाणी, वीस वजा बारा म्हणजे किती आठ लिटर. ठीक आहे, आणि ह्याच्यामध्ये शेवटी दूध आणि पाण्याचा फरक दिलेला आहे, फरक किती आहे, फरक ह्याच्यामध्ये चार आहे. पण गणितात काय दिलं आहे की हे वीस लिटर नसून चाळीस लिटर आहे, फरक जो आहे तो किती आहे आठ आहे. हा मॅच झाला बघा, इनिशियली दूध चाळीस घेतल्याबरोबर फरक जो आहे तो आठ लिटर मॅच झाला, तर आपण जे दहा लिटर घेतले ते बरोबरच असणार आहे. मग शेवटी जर चुकून विचारलं असतं तुम्हाला पाणी किती आहे, इथे दोनने गुणलं, इथे दोनने गुणलं, इथे दोनने गुणलं, म्हणून इथे पण दोनने गुणल्यानंतर उत्तर मॅच झालं आहे. मग डायरेक्ट इथे दोनने गुणा, शेवटी पाणी विचारलं असतं तर सोळा, आणि शेवटी दूध विचारलं असतं तर इथे पण दोनने गुणा, किती आलं असतं चोवीस. ही आहे शॉर्ट ट्रिक. याच्यापेक्षा जास्त मला वाटत नाही की कोणाकडेही शॉर्ट ट्रिक असेल. ठीक आहे, नाहीतर तुम्ही डायरेक्ट उत्तर मारा, ऑप्शन सगळ्यात बेस्ट आहे डायरेक्ट उत्तर मारायचं. आता कन्सेप्ट, या ट्रिक्सची कन्सेप्ट झाली. ठीक आहे, ट्रिक्सची कन्सेप्ट ही. आता ॲक्च्युअल कन्सेप्ट काय याच्या मागची, ठीक आहे, ॲक्च्युअल कन्सेप्ट समजून सांगतो मी याच्या मागे होतंय काय, कारण की हे कळत नसेल तुम्हाला, बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना कळत नाही. आता चाळीस वीस एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, पहिले तर मी घेतो चाळीस लिटर माझ्याकडे दूध आहे. ठीक आहे, पूर्णच्या पूर्ण प्युअर दूध आहे माझ्याकडे. काय आहे, चाळीस लिटर पूर्णच्या पूर्ण दूध आहे. मी काय केलं की x पार्ट काढलाय. काय दिलं गणितामध्ये बघा, x लिटर दूध काढलंय, x लिटर दूध काढलं. मग आता माझ्याकडे दूध किती राहिले, माझ्याकडे दूध राहिले चाळीसमधनं x गेला, माझ्याकडे किती दूध राहिलं, चाळीस वजा x एवढं दूध राहिलं. मग आता मी काय केलेलं आहे, त्यामध्ये जेवढं दूध काढलंय, x लिटर काढला ना, हे x पार्ट काढला मी त्याच्यातला, ह्याच्यामधून x पार्ट काढला मी, दुधाचा पार्ट काढून घेतला. आता त्याच्यामध्ये मी जेवढा काढला तेवढाच मी पाण्याचा मिलाव बे ह्याच्यामध्ये टाकला, ह्याच्यामध्ये पाणी टाकलं मी. म्हणजे काय की तुम्ही म्हणू शकता की दूध आणि पाणी मिळून अजूनही किती लिटर आहे, या दोघांची जर बेरीज केली तर हे किती होईल, चाळीस लिटर होईल. ठीक आहे, कारण काय चाळीस वजा x, x पार्ट काढला, त्याच्यामध्ये x पार्ट पाणी टाकलं, चाळीस लिटर. ठीक आहे, आता त्यांचं काय म्हणणं आहे की हा जो चाळीस वजा x आहे ह्याचा तुम्ही किती पार्ट काढला, म्हणजे ह्या चाळीस ह्या चाळीस लिटरचा तुम्ही किती भाग काढला तर वीस टक्के. हेच गणितात दिलंय, वाचा बघा काय दिलेलं आहे. आता मिश्रणाचे वीस टक्के काढून, म्हणजे आता ह्याच्या मिश्रणामध्ये बघा, हे जे मिश्रण आहे हे मिश्रण कशाचं आहे, दूध बघा चाळीस वजा x आहे, पाणी पाणी आहे x, ह्या दोघांचे मिळून हे जे मिश्रण झालंय चाळीस दूध आणि पाण्याचं, ह्याच्यातला वीस टक्के भाग काढून त्यात पाणी घातले. ठीक आहे, ह्याच्यातला वीस टक्के भाग काढून त्यात पाणी घातले. मग पहिले तर तुम्हाला कळालं की ह्याचा वीस टक्के भाग गेलेला आहे, ह्याचा वीस टक्के भाग गेलेला आहे. मग उरला किती असेल ह्याच्याकडे, तर ऐंशी टक्के. मग ह्याच्याकडे वीस टक्के भाग गेला म्हणजे किती, एक छेद पाच असतो, वीस टक्के म्हणजे एक छेद पाच. मग एक भाग गेलाय किंवा ह्याच्याकडे उरला किती आहे, ऐंशी टक्के भाग उरला, ऐंशी टक्के उरला म्हणजे याचे एकशे ऐ सॉरी ह्याचे ऐंशी टक्के तुमच्याकडे आहे, या दुधाचे ऐंशी टक्के सध्या तुमच्याकडे आहे. ऐंशी टक्के म्हणजे किती, तर चार छेद पाच. मग दुधाचे चार छेद पाच भाग आता सध्याही तुमच्याकडे आहे, किती आहे, चार छेद पाच भाग. ठीक आहे, बघा मी काय म्हणतोय परत एकदा लक्ष द्या. ह्याच्यातून जर तुम्ही वीस टक्के भाग काढून घेतला, ह्याच्यातून जर तुम्ही वीस टक्के भाग काढून घेतला तर तुमच्याकडे किती टक्के राहतील, तुमच्याकडे राहतील ऐंशी टक्के भाग. म्हणजे ह्या दुधाचा वीस टक्के काढला, आता ह्या मिश्रणाचे वीस टक्के काढले म्हणजे काय, ह्याच्यातून वीस टक्के गेले असतील आणि ह्याच्यातून वीस टक्के गेले असतील. मग ह्याचा वीस टक्के गेले म्हणजेच काय, ह्याच्याकडे ऐंशी टक्के राहिले. मग ऐंशी टक्के ह्याचे ऐंशी टक्के म्हणजे किती, ऐंशी टक्के ऐंशी भागीला शंभर, हा शून्य हा शून्य कटला, चार दुनी आठ, चार पंच दहा, चार छेद पाच, हे लिहिलं मी इथे चार छेद पाच. ठीक आहे, याचा चार छेद पाच भाग. आता काही विद्यार्थी म्हणतील की हा मोठा आहे, नाही तर हा लहान आहे, कारण की ऐंशी टक्के पार्ट आहे याचा, याचा वीस टक्के पार्ट गेला. बरं, आता इथे पुढे, आता हे तर कळालं की तुम्हाला हे शेवटचं दूध आहे, सगळ्यात शेवटी प्रोसेसमध्ये राहिलेलं सगळ्यात शेवटीचं दूध आहे. पहिल्या वेळेस x काढलं, आता वीस टक्के काढला, आता एवढं राहिलं. आता बघा पाण्यामध्ये काय होतं आहे, पाण्यामध्ये ह्याचा वीस टक्के काढला आणि वीस टक्के टाकला, काय झालं बघा, ह्याचा वीस टक्के काढला आणि वीस टक्के टाकला, म्हणजे हा जो x आहे हा जशाला तसाच आहे, ह्याच्यामध्ये काही फरक पडलाय का? तर हे बघा, ह्याच्यातून जेवढा पार्ट काढला तेवढाच पाणी टाकलंय. ठीक आहे, प्लस ह्याच्यामध्ये काय ॲड झालंय की ह्याच्यातला जो वीस टक्के पाणी दूध गेलेलं आहे ह्याच्या जागी ह्याच्यामध्ये पाणी आलेलं असणार आहे. बघा परत एकदा सांगतोय, ह्याचा वीस टक्के भाग, पाण्याचा वीस टक्के भाग गेलेला परत वापस आलाच असणार आहे, पण ह्याच्या पाण्यामध्ये अजून ह्याच्यातला जो वीस टक्के भाग गेलेला आहे दुधाचा, तो पाणी म्हणून ॲड झालेला आहे. मग चाळीस वजा x याचा किती भाग गेला आहे, तर वीस टक्के भाग पाणी म्हणून आलेला आहे. तर वीस टक्के भाग, ठीक आहे, वीस टक्के भाग जो गेला तो वापस आला म्हणून x लिहिला, प्लस याचा वीस टक्के भाग जो गेला होता तो इथून मायनस केलेला आहे, म्हणजे ह्याच्याकडे ऐंशीच टक्के राहिले, पण ह्याच्याकडे तो भाग मिळाला आहे पाण्यामध्ये, म्हणून ह्याच्यामध्ये वीस टक्के ह्याचे ॲड केलेले आहे. याचे वीस टक्के म्हणजे काय, वीस टक्के म्हणजे एक छेद पाच, कशाचे तर याचे. ठीक आहे, मग तुम्हाला कळालं की हे आहे शेवटचं पाणी, काय आहे, हे आहे तुमचं शेवटचं दूध शेवटी, आणि हे काय आहे शेवटी पाणी. आता यांनी काय म्हटलेलं आहे की ह्याच्यामध्ये जो फरक आलेला आहे तो किती आहे, आठ लिटर, कारण की मी इथं दिलेलं आहे. ठीक आहे, तुम्ही दोनशे चाळीसला सुद्धा सेम ट्राय करू शकता. ठीक आहे, दोनशे चाळीस घ्यायचं इथे आणि मग सॉल्व करायचं, पण मी इथे याच गणितावरती सॉल्व केला आहे, तुम्हाला फक्त कन्सेप्ट. मग आता ह्याला सॉल्व करूया, ह्याच्यामधला फरक सांगितलेला आहे, या दोघांमधला फरक आठ लिटर असायला पाहिजे. ठीक आहे, मग ह्याला सॉल्व करूया आपण, चाळीस वजा x गुणिला चार छेदामध्ये पाच वजा किती आहे, वजा x अधिक चाळीस वजा x छेदामध्ये किती पाच, बरोबर आहे का, x हां हा x x cancel झाला, बरोबर आठ. आता हा छेदातले पाच कॉमन आहे, डायरेक्ट मी तिकडे पाठवतो. ठीक आहे, डायरेक्ट तिकडे पाठवले, हे पाच काढून घेतले आणि डायरेक्ट तिकडे पाठवले. आता डायरेक्ट मी वजाबाकी करू शकतो. पहिले तर ह्यांचा गुणाकार करून घेऊ, चार गुणिला चाळीस एकशे साठ, चार गुणिला x वजा चार x वजा अधिक वजा होतील वजा चाळीस बरोबर आठा पंच चाळीस.
ठीक आहे. हो शिट शिट शिट, इथं गडबड झाली. काय झालं बघा, माझ्याकडून इथे चुकलं थोडंसं कॅल्क्युलेशनमध्ये. इथे काय दिलं होतं बघा, इथे दिलं होतं ह्याचा भाग येतो, ह्याचा भाग आहे ना, म्हणजे काय चाळीस वजा एक्सचा एक छेद पाच म्हणजे पाच, हा छेदामध्ये. ठीक आहे, कटाकटी नका करू सध्या. भागीला इथे आहे पाच. मग हा जो पाच आहे हा काय होईल, इकडे गुणाकारात जाईल, त्यावेळेस हे ह्याच्या खाली जाईल. ठीक आहे, हा गुणाकारात जाईल त्यावेळेस हा याच्या खाली जाईल. समजलं का तुम्हाला? इथे काय होतं, इथे x होता, इथे अधिक, समजा परत एकदा लिहितो मी म्हणजे थोडंसं कन्फ्युजन क्लिअर होईल. इथे काय होतं बघा, इथे काय होतं, x अधिक चाळीस वजा x आणि हा एक छेद पाच या दोघांसाठीच आहे, याला नाही आहे. छेदामध्ये पाच बरोबर किती येणार आहे, बरोबर आठ. मग हा जो पाच आहे इथे गुणाकारात जाईल, चाळीस वजा x, पहिले यांचा गुणाकारच करून घेऊ आपण, एक एक गणित सॉल्व्ह करत जाऊ, एक एक स्टेप पुढे जाऊ. या दोघांचा गुणाकार झाला एकशे साठ, चाळीस चौक एकशे साठ वजा चार x छेदामध्ये पाच वजा ह्या दोघांना छेद, आता याला छेद नाही आहे काहीच, याचा ज्याला काही छेद नसतो त्याला किती असतो एक, जिसका कोई नहीं होता इसका एक तो होता ही है. ठीक आहे, छेदामध्ये पाच झाले, पाच करण्यासाठी इथे पाचने भागला तर इथे पाचने गुणावं लागेल, किती आला मग वरती पाच x अधिक चाळीस वजा x छेदामध्ये किती येणार आहे, हे पाच कॉमन झाले बरोबर आठ. आता ह्याच्यामध्ये बघा, ह्याच्यामध्ये काय झालं, हे पाच पाच कॉमन आहे, पाच पाच कॉमन आहे, इथून काढले डायरेक्ट इकडे पाठवले. ठीक आहे, झाला गुणाकार तिकडे. एकशे चाळीस सॉरी एकशे साठ वजा x, आता हे सॉल्व करूया, वजा पाच x वजाचं वजा होईल परत, आणि ते वजा वजा अधिक होईल, प्लस x बरोबर चाळीस. बघा परत काय आलं इथे, एकशे साठ, एकशे साठ वजा चाळीस किती झाले, एकशे वीस, एकशे वीस. इथे चार x वजा चार x वजा पाच x वजा नऊ x प्लस x म्हणजे इथे येतील वजा नऊ x प्लस x म्हणजे वजा आठ x येतील, वजा आठ x बरोबर चाळीस. मग किती येणार आहे बघा, हा आठ x तिकडे पाठवूया, हा चाळीस इकडे पाठवूया, एकशे वीस वजा चाळीस, कारण की हा प्लसमध्ये आहे, हा वजावाला आठ x तिकडे पाठवला, हा प्लसमध्ये राहील. एकशे वीसमधनं चाळीस गेले, राहतील ऐंशी बरोबर आठ x, x बरोबर किती येणार आहे ऐंशी छेदात आठ म्हणजे किती होतील दहा. एक्सची किंमत शेवटी किती आलेली आहे दहा. आता तुमच्यावरती बघा, हा कन्सेप्ट समजण्यासाठी मी एवढा एक्सप्लेन केलेला आहे.
नाहीतर तुम्ही इथे डायरेक्ट थोडेसे तुर्रमखा झाला असाल, हुशार झाला असेल तर ह्या पद्धतीने सुद्धा फास्ट सॉल्व करू शकता. आणि शेवटी त्याचं उत्तर किती आलेलं आहे? दहा. कारण की मी इथे आठ ठेवल्यामुळे ते दहा आलेलं आहे. इथे दुसरं काही ठेवलं असतं अठ्ठावीस नाही, याचं उत्तर एकही ऑप्शन मॅच होत नाही. म्हणून मी सगळ्यात बेस्ट केलं की ते आठ करून टाकलं. ठीक आहे, तर तुम्हाला गणित समजलंच असेल थोडं बहुत की शिक्षक लोकांनी कसला गोंधळ घातलेला आहे तुमच्या आयुष्याशी. जर तुम्हाला कोणतंही गणित नक्कीच लाईक अँड हाईप करा पहिले तर. आणि जर तुम्हाला कोणताही डाऊट्स मला पाठवायचा असेल तर हा टेलिग्राम ग्रुपचा आपला क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये तर मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला कोणते कोणते व्हिडिओ बघायचे असतील तर ते त्याचा क्यू आर कोड हा आहे. विशेष म्हणजे तुम्ही एकाच महिन्यात हा कोर्स संपवू शकता. अनलिमिटेड टाईम, किती वेळेस हा व्हिडिओ बघू शकता. यामध्ये पंच्याऐंशी प्लस चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.